रस्त्याच्या दुतर्फा गावातील महिलांची शिस्तबद्ध रांग, प्रत्येकीच्या हातात रंगीबेरंगी फुले, पारंपरिक वाद्यांचा कडकडाट, फटाक्यांची आतिषबाजी आणि मिरवणुकीत सहभागी प्रत्येक ग्रामस्थांच्या चेहऱ्यावरचा आनंद, अशा प्रसन्न वातावरणात जागतिक महिला दिनी सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनिषा आव्हाळे यांची बग्गीतून मिरवणूक व जेसीबीतून मुक्त फुलांची उधळण करत चपळगाव ग्रामपंचायत व ग्रामस्थांनी नागरी सन्मान केला. जागतिक महिला दिन व महाशिवरात्रीच्या निमित्त चपळगाव, तालुका अक्कलकोट येथील ग्रामस्थांनी अनोख्या पद्धतीने महिला दिन साजरा केला व संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष वेधून घेतले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच वर्षा भंडार कवठे या होत्या. यावेळी सेवानिवृत्त अंगणवाडी पर्यवेक्षिका सुनंदा राजेगावकर, प्राध्यापिका डॉक्टर शीला स्वामी, रिणाती संस्थेच्या सचिवा रोहिणी पाटील, ग्रामपंचायत सदस्य रेश्मा तांबोळी, वंदना कांबळे, वर्षा सोनार, चित्रकला कांबळे, गंगाबाई वाले, डॉक्टर लता रणखांबे, शोभा गजधाने, कोंडाबाई कांबळे, विस्तार अधिकारी पंचायतचे युसुफ पठाण, तालुका वैद्यकीय अधिकारी अश्विन करजखेडे, आरोग्य विस्तार अधिकारी महेश भोरे, ग्रामसेवक सोमलिंग कणकी, परमेश्वर बिराजदार, श्रीधर नडीमेटला, डॉक्टर मनीष उमराणीकर, पोलीस पाटील विवेकानंद हिरेमठ, आरोग्य केंद्रातील आरोग्य सेवक सेविका, आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका, मदतनीस, जिल्हा परिषद शाळेचे कर्मचारी, बचत गटाचे सदस्य व चपळगाव बावकरवाडीतील महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व प्रार्थना घेण्यात आली. यावेळी महिला सक्षमीकरण याबाबत मनोगत व्यक्त करताना सुनंदा राजेगावकर, रोहिणी पाटील, शीला स्वामी यांनी प्रत्येक घरातील महिलांनी सबला बनण्याचे आवाहन केले. मी चपळगावचीच लेक समजून केलेला सन्मान खरोखरच लाख मोलाचा आहे. महिला दिनानिमित्त एखाद्या खेडेगावात नागरी सन्मान होणे मोलाचे आहे, परंतु चपळगाववासियांनी आपल्याच गावातील मुलगी मोठ्या हुद्द्यावर गेली व तिचा नागरी सन्मान करणे हे प्रत्येकाचे कर्तव्य समजून गावातून मिरवणूक काढून माझा सन्मान केला, हे मी माझे भाग्य समजते. या सन्मानाने मी भावूक झाले, असे मुख्य कार्यकारी अधिकारी मनिषा आव्हाळे म्हणाल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शंभुलिंग अकतनाळ यांनी केले, तर आभार डॉक्टर विजयालक्ष्मी भंडारकवठे यांनी मानले.